हल्ली जे समाजात चालू आहे, रेप्स, मॉलेस्टेशन, हे सगळं जे चालू आहे ना, so I am done with it. म्हणजे मला त्याचा इतका राग येतो आणि I am disturbed with that. आणि त्या विकृतीला ना हे उत्तर आहे, हे गाणं त्या विकृतीला हे उत्तर आहे. Will kill the culprits आणि त्या नराधमांना आम्ही आता रस्त्यावर मारू. माझा मंत्र सिम्पल आहे, keep going, keep working hard. Zabardast टूची good news मी लगेच म्हणजे थोड्या दिवसात देईन.
तुला काय वाटतं आता बिग बॉसबद्दल आणि तुझं फेवरेट कोण आहे?
हो, मला थोडं वाईट वाटतंय की संपतंय आणि खरंच दुर्दैवी आहे की हिंदी, म्हणजे मी ऐकलं असं की हिंदीमुळे मराठी बंद होत आहे, पण that is a very heart breaking thing. Abhijeet Sawant आणि माझ्यात खूप मला साम्य वाटतं. तो पण एक खूप काम असा कंपोज्ड असं व्यक्तिमत्व आहे, जेंटलमन आहे. थोडं अनफॉर्च्युनेट असं होतं की जेव्हा मी माझी फिल्म येते तेव्हा बरेचसे अजून फिल्म्स पण रिलीज होतात.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आत्ता मी आली आहे ए आय धर्मा स्टोरी या सिनेमाच्या सेटवर आणि इतकं भारी आणि एनर्जेटिक वाटतंय, कारण मी मगासपासून पुष्करला परफॉर्म करताना पाहतीये आणि काय कमाल डान्स करतोयस तू, कमाल दिसतोयस तू.
Thank you,
आणि अ, सुखविंदरजी यांनी गायलेलं गाणं जे हितेशनी कंपोज केलं, इतकं एनर्जेटिक गाणं आणि त्यावर इतकं सुंदर तुझा डान्स, म्हणजे खूप भारी वाटतंय. काय सांगशील आता याच्याबद्दल?
thank you, thank you. मलाही खूप भारी वाटतंय because मी खूप वर्षांनंतर पुन्हा मोठ्या पडद्यावर डान्स करतोय. I am loving it. फक्त हे डान्स प्रमोशनल सॉन्ग नसून माझ्यासाठी खूप स्पेशल आहे because this song is saying something. हल्ली जे समाजात चालू आहे, रेप्स, मॉलेस्टेशन, हे सगळं जे चालू आहे ना, so I am done with it. म्हणजे मला त्याचा इतका राग येतो आणि I am disturbed with that. आणि त्या विकृतीला ना हे उत्तर आहे, हे गाणं त्या विकृतीला हे उत्तर आहे की आता बास झालं, इनफ is enough आणि you know आता ओढू दे भडका. सो आता आम्ही ऐकणार नाही आणि you know we'll will kill the culprits आणि त्या नराधमांना आम्ही आता रस्त्यावर मारू. सो तो एक राग आहे, ते वेदना आहेत, ते या गाण्यातून बाहेर येतात.
किती छान. आणि तुझी प्रत्येक गोष्ट खूप स्पेशल असते आणि मी तर म्हणेन की अ, मराठी इंडस्ट्रीमधला आता एकमेव तू असा अभिनेता आहेस ज्याचे सतत बॅक टू बॅक सिनेमे येत आहेत, जो सतत चर्चेत आहे. <laughs> आणि काय सांगशील याच्याबद्दल?
वाव, <laughs> ऐकून बरं वाटलं. हां, सिनेमे पण होत आहेत आणि रिलीजसुद्धा होत आहेत, पण हो, नाही चांगलं वाटतंय. कंटिन्युअसली काम करत राहणं खूप गरजेचं आहे. वेगवेगळे विषय, दर्जेदार कलाकृती देण्याचा माझा नेहमीच प्रयत्न आहे आणि कुठलं तरी माझा कॉन्टेंट क्लिक होईल अशी मला खात्री आहे.
थोडं अनफॉर्च्युनेट असं होतं की जेव्हा मी माझी फिल्म येते तेव्हा बरेचसे अजून फिल्म्स पण रिलीज होतात. सो you know त्याच्यासाठी थोडा मी अपसेट आहे. पण आता you know माझा मंत्र सिम्पल आहे, keep going, keep working hard. बस आपण कष्ट करत राहावं आणि बाकी देवाकडे सोडावं. You know just keep working hard.
आणि तुला माहिती आहे, आत्ता सध्या एक ट्रेंड चाललाय की म- पहिले जे गाजलेले सिनेमे आहेत तर त्यांचेच पार्ट टू येत आहेत. सो आत्ता मला तुझ्या या तुझा हा कॉस्ट्युम पाहून मला जबरदस्तची आठवण होती आणि मला तेव्हाचा तो डान्स करतानाचा पुष्कर आठवतोय. तर तू पण असा विचार करून पुन्हा एकदा जबरदस्त टू वगैरे येणार का लवकरच?
Wow, I I wish I wish. आणि इवन मला माझ्या सोशल मीडियावर पण बरेच लोक डी एम करतात की सर, जबरदस्त टू हवा आहे. अ, नक्कीच करीन. फक्त जेव्हा मी जबरदस्त टू करीन ना, तेव्हा खूप मोठ्या लेवलवर करीन आणि त्या मोठ्या लेवलवर करण्यासाठी खूप बजेट्सची गरज आहे. तेवढं रिकव्हरी म्हण किंवा you know ते इकॉनॉमिक्स पण बसले पाहिजेत. So I am I am also on it. Zabardast टूची good news मी लगेच म्हणजे थोड्या दिवसात देईन. I am also hopeful about it, so let's see, hope for the best.
आता मला माहिती आहे की तुला खूप घाई आहे आणि तू खूप अ, घाईत आहेस, पण एक जाता जाता शेवटचा प्रश्न ज्याच्याशिवाय आपलं बोलणं नाही कंप्लीट होऊ शकत असं मला वाटतं, तो म्हणजे बिग बॉस.
Yeah yeah
सध्या बिग बॉसमध्ये जो काही सिनारिओ चाललेला आहे आणि या सगळ्यामध्ये तुला काय वाटतं आता बिग बॉसबद्दल आणि तुझं फेवरेट कोण आहे?
हो, मला थोडं वाईट वाटतंय की संपतंय आणि खरंच अ, दुर्दैवी आहे की हिंदी, म्हणजे मी ऐकलं असं की हिंदीमुळे मराठी बंद होत आहे, पण that is a very heart breaking thing. म्हणजे as a Bigg Boss Marathi fan it is heart breaking. पण अ, माझं माझं फेवरेट दोन तीन आहेत. मला Suraj खूप आवडतो. Abhijeet Sawant आणि माझ्यात खूप मला साम्य वाटतं. तो पण एक खूप काम असा कंपोज्ड असं व्यक्तिमत्व आहे, जेंटलमन आहे आणि Janhvi माझी मैत्रीण आहे. सो मला वाटतं हे तिघांनी टॉप थ्रीमध्ये यावं आणि मग शेवटी मग जे जो जिंकेल तो जिंकेल. आणि या आणि निकी I don't think जिंकेल वागण्यामुळे, बाकी तिचं पॉप्युलॅरिटी आहेच आहे, पण I don't think ती जिंकेल.
बरं, मस्त. पण आता जाता जाता प्रेक्षकांना तुझ्या डान्समधली एक स्टेप करून दाखव ना, कारण ते मला मगासपासून खूप आवडतंय. <laughs>
आता केली ना मी. <laughs> तुला कसा वाटला डान्स पण?
खूप भारी, म्हणजे मी बसून इथे एन्जॉय करत होते. खूप छान आणि तुझा लुक पण खूप छान डिझाईन केलाय.
Thank you, thank you, thank you so much. आणि मी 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 एक मला विशेष thank you म्हणायचं आहे हितेश मोडक, मंदार चोळकर ज्यांनी हे गाणं लिहिलं आहे. अप्रतिम कंपोजिशन, अप्रतिम गीत. अ, माझा कोरिओग्राफर राहुल, अ, योगेश कोळी सर जे माझं डी माझे डी ओ पी आहेत. It's a team work आणि हे खूप अ, मला काहीतरी ग्रँड करायचं होतं आणि असं पहिल्यांदा होतं की माझ्या मागे साठ सत्तर डान्सर आहेत. सो मला छान वाटतंय आणि डान्स तर तू आता कॅप्चर करशीलच, <laughs> पण यार I am very happy की तुला डान्स पण आवडला आणि you know I am very happy. Thank you,
म्हणजे मी खूप एन्जॉय केलं आणि मला खूप खात्री आहे की गाणं आणि डान्स दोन्हीही प्रेक्षक खूप एन्जॉय करणार आहेत. सो तुझ्या या सिनेमाला आणि तुला आणि स्पेशली या सॉन्गला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much and all the very best.
thank you, thank you Aishwarya, thank you so much.
Thank you.